का बरं पण गेले माहितीये का त्या पोरीनं
बोलायचं ते यानं केलं, फक्त टी शर्ट बदलले.
ये केले म्हणून ती ही झाला विषय तसा ती ही झाला.
मग मग
बाकीचं आहे ना केलंय का?
त्या पोरीनं म्हणजे ये केले रे म्हणून ती
सुशलावाले 5, 6, 7
16 जण
का मागितलं?
मोजत आहेत.
खेळत्याल तेवढे खेळत्याल, बाकीचे उगाच तोंड बघत बसत्याल.
प्लेअर किती आहेत किती नाही ते.
का मागितलं?
सगळ्यात उशिरा येणारे पण
मग
मग पोरं ना.
येऊन उगा गोंधळ घालणारे आमचे शेटजी.
हा बापू.
Happy birthday to you, happy birthday to
10 रुपयाचा.
चल बरं, रविवार आहे की.
you. असं मागणारे तुम्ही. हॅपी बर्थडे भरत्या गांडाळ्या भरत्या.
अरे रविवार आहे की, रविवार आहे की आज.
चल, काय खेळला लाव रे
लुडो लुडो.
शेटजी? तुमचे दुकान बंद करता,
आणि
गाडी विकता असं करून तुम्ही.
चंपा खेळा या.
कृष्णा गावात म्हणा मला म्हणलं ग्राउंड
हा,
हॅलो,
अरे जीव जाते, मरतय मरतय बघ.
असं करून करून इकडे आणचाला आण्याच्या गाडीला.
व्हिडिओ करा आता सगळे व्हिडिओ करे.
लेबरसाठी येणार आहे.
शेठ तिकडे बघ.
लेबरच्या अनावर.
ए, ते तोंड दिसावं लागते, तोंड दिसणार. अरे असं करून टाकी व्हिडिओ.
पुढे बघा पुढे, पुढे बघा. असला आणलाव का?
हा, सुपरमॅन लगेच.
हा, चला घाल मध्ये.
मायानं मी नाही.
डायरेक्ट मध्येच, डायरेक्ट मध्येच.
त्यानं पुढे पडला
आता का तू युट्यूबवर तसं दिसला रे, बघितलं सगळ्यांनाच.
गांड फाडतय.
5 पण मिनिट झाले नव्हते, आमचे टीम मेंबर निघालेत परत. ग्राउंड बघून त्यांचं डोकं खराब झालंय पूर्ण. तळपायाची आग मस्तकाला लागली आमच्या मुलांच्या. बघू शकताय, कॅप्टन आता आम्हाला 4000ची पार्टी देणार आहेत, त्यासाठी आम्ही लई खुश आहोत. बघताव का कसं पळायला आलेत फास्ट. पार्टी म्हणल्यावर 4000ची आता फुल पार्टी करणार कॅप्टन.
ते मामा हिंड देऊन गेला बरं झालं.
लॉट तर पाठवलं का नाही आजच्या दिवसाची कुणा कुणाची मॅच आहे?
मामा म्हणला स्टार्टिंगलाच पोरं नाहीत बरोबर म्हणला येडजवे.
कोणत्या ह्याच्यात म्हणले? कुठं म्हणलं? कुठल्या मामाला म्हणलं होतं?
त्या मामाला विचारायला नाही का गाडी जाते का म्हणून.
गाडी पशी आता तुम्ही गाडीतून उतरले, नेटच पळाला.
हा, नीटच गेलो आम्ही ना. तिघं चौघं आम्ही कुठे गेलो?
हा, पैसे मॅच.
एकच चार राईस खाल्लो.
मग आता का 10-12 खावं.
जिंकून होतो.
एक राईस खाल्लो, एक भेळ, दोन भेळ खाल्लो.
दोन, अहो दोन भेळान तीन राईस खाल्लो.
वेळ जरा भारी होता.
काय भारी होते की नाही?
म्हणजे आता तिथं आड मार्ग.
भारी नव्हतं म्हणूनच संपवलो का? टाकून आलं असतं एखाद्यानं, फेकून आलं असतं तोंडावर असं धाडतो नाही म्हणून.
पैसे दिले त्याला कसं टाकावं बाई? अन्न नाही ते किती बी गेलं तर.
भरून आणायचं मग आम्ही खाल्लो असतो.
त्याच्यासाठी काय काय करतो आपण?
आम्ही बी बघितलो असतो, चव दाखवायचं जरा.
ताटात आल्यावर खावं.
आता त्याच्यासाठी पाच सकाळपासून संध्याकाळ माय घालता हो. त्याला बी चांगलं द्यावं सांगतो.
टीमा बी दिसणार गेलती बे. होय सर, टीमा बी दिसणार गेलती तिथं.
हा टीमा बी नव्हत्या तिथल्याच, कुठले शेंबडे पोरं आणून खेळवायला ते त्यांनी.
कपडे बदला नसं किल्लारी तासच जाताल तुमचं लगीनच निघेल. माणूस याद राहत नाही, एकदा जाते अरे एक एकदा.
ए तुझ्या माईचा दाना पण
पाहिजे तर एका
मध्ये चुकलं ह्याच्या आई. राहू दे.
बसून पैसे कमी नाहीत माझ्या लोक.
ಅವರಿಗೆ ಒಂಚೂರು ತಣ್ಣೀರಲ್ಲಿ ಮಾಡಿಸಿ.
फोन लाव म्हणलं तर फोन लाव ना. 08 आणि 04 चांगला तो.
होय, जेवायला जाऊ प्युअर व्हेजला.
तिकडे गेले शाने.
कुठं
चला कुठे तिकडे जा चौकात थांबले.
ಅದೇ ನೋಡ್ ಒಂಚೂರು ಎಲ್ಲಾರು
काय माहिती. ह्याला बुटा बुटा नाही तर 10 मारून एक
ಎಕ್ಕ
हो अमोल भैया, जेवाय जाऊ द्या तुळजापूर.
मला चावला द्यायला. ते सांगायचं काम आहे का नाही तुमचं?
या म्हणजे गेलं बस झालं, बाकी काय तर.
जायला घरी फोन जरा दे माझ्या दोन उगाच.
केलं का फोन त्यानं पुन्हा संजय?
अमोल भैयाला केलं तुम्ही
बदल.
दोन घास नव्हती.
थांबा जरा मिनिट लागा लागते तिथं.
झालं लग्न. पर कृष्णा शहाणा सुरत होती की बरं पुढे येऊन सांगावं का नाही?
हे बघत आपल्याला तिथूनच माघारी फिरलं.
उतरा खाली. होय कृष्णा, तू तर शहाणा सुरत होतास की, येऊन सांगावं का नाही तू?
पाणी द्या रे, पाणी तर पाजा.
अय बापू, कसला ग्राउंड!
हिरो.
आम्ही लेग साईडच देवा शपथ बाउंड्री आपल्या सर्कल एवढी होती.
हो विशाल भैया, विशाल भैया.
बाउंड्री मारलं बुवा आल्या बरोबर.
हो, दम काटणी मी.
आणि मी हरल्यावर माझ्या नसतो का? डिपॉझिट आधी माझ्याकडून घेतला.
हम मॅच किधर हारे पता है?
आता असं केलं बघ हरीश.
कोण काय गरज आहे? मी गेम जिंकलो, मी चालणार नाही कुणाला. कोण बोललं?
हरीश.
मी लाख रुपये खर्च करणार आहोत म्हणलं.
ए, हरीश.
का करावंच का?
लग्न इथंच आहे बघ.
पैसे द्यायचं, माझ्याकडून डिपॉझिट घ्या. हे एक वेळेस नाही, आता एक उदाहरण, पुन्हा बी आपण खेळणार आहोत. मी खेळणार.
मला त्रास होतोय. होय, तुम्ही खेळणार ना हो, पण मला रेग्युलर.
होय हो, खंडोबी खेळणार नाही, पण पुढे चालू. खंडू संघ एक ना एक दिवस काही कोणा करणार आहोत मी. त्यावेळेस मी
चालतंय चालतंय, मी बी.
आपल्याला गावात राहायचे, लांब राहायचे.
शेठजी, ₹200 द्या.
बरोबर.
मी बी राहू द्या म्हणतो काय महेश पहिलं तिथं ₹100 आहे.
एकतर हऱ्या जागवलेला आहे रात्री सरपंचांची.
ते आता ह्यांचं आणि हे झालं होतं की कॅन्सरचं सगळे भेट खाऊ लागते का आईचा दारा ऊस चालत होता सुगून वाटतं मला देवाच्या ग्राउंड बघितली. अरे बाबू, कॉमेंट्री बी नाही आणि यानं का कोण होतं रे मस्त तोच होतास का? ती लिंक पाठव, हे लिंक पण यानं. हा. ते मला ते टमटममध्ये भेळ विकत बसत होता का कॅमेरा काही की वाटलं देवाच्या हे त्यांनी टमटमवर त्यात बाजूला.
आणि आपला बरोबर तसंच म्हणली.
मी बी माझं कानेगावला कुठं होता? आपलं सलमान नव्हतं त्या आईला सलमानासोबत एकदा आपलं ओपनिंग करायचे. सलमान नव्हतं आपल्यासोबत.
फक्त
टिटुलीला क्वालिफाय करायचं एवढं आपलं एक स्वप्न आहे.
चिचोलीत मारायचे बरं, चिचोलीत लोक या ठेवा असं मारायचे. आपण लास्टला जिंकता हरता माहित नाही, पण लोक या ठेवा असं मारायचे.
एक सांगू का? महत्वाचं, आपली पोरं
चिचोलीत लास्टच्या ओव्हरला तू बी मी बी जर राहिलं तर आपण मारलं असतं.
मारलो असतो शेवट.
मी का म्हणलं नाही करायचं? आपली पोरं सकाळी 7:30 शिवाय येडवून आले.
एवढा आहे बघ.
ह्याच्या माईची पिचीच केलेलं प्रॅक्टिसला काय अडचण आहे का?
आम्ही सांसारिक लोकं
गांडाळ आहे.
अरे मी बी संसारिक आहे. मी येतो का नाही?
जर्सी गांडाळ आहे.
आम्ही काय येतो?
पुन्हा चार बेर झाले तिघ चेपले.
प्रॅक्टिकल लोक आहे मित्र सगळे ताणलेलेच आहेत.